घरात वडील आणि मुलाचे सतत भांडण होतात. swami samarth कृपेने घरात पुन्हा प्रेम आणि शांती आणा. कधी कधी घरात दोन जीव, वडील आणि मुलगा, दोघेही एकमेकांवर प्रेम करत असूनही शब्दांमध्ये राग येतो, मतभेद होतात आणि घरात शांती हरवते. पण swami samarth म्हणतात, जिथे माझं नाम घेतलं जातं तिथे कलह राहू शकत नाही. चला तर आज पाहू या काही प्रभावी उपाय ज्याने घरात पुन्हा प्रेम, आपुलकी आणि स्वामींची कृपा नांदेल. कारण अनेकदा हे वाद केवळ अहंकार, मतभेद किंवा कर्मबंधनामुळे होतात. वडील आणि मुलगा दोघांचेही भूतकाळातील कर्म एकमेकांशी जुळलेले असतात, त्यामुळेच कधी स्वभाव भिडतात, प्रेम असूनही वाद वाढतात. पण स्वामी समर्थांच्या कृपेने ही कर्मबंधनं सुलभ होऊ शकतात. स्वामी समर्थांचे उपाय आणि प्रार्थना. दररोज सकाळी आणि संध्याकाळी स्वामींच्या फोटोसमोर दिवा लावा. ओम श्री स्वामी समर्थाय नमः हा मंत्र दोघांच्या नावाने 108 वेळा जपावा. त्यावेळी मनात बोला, स्वामी, आमच्या घरात प्रेम, आदर आणि समजूत वाढव. शक्य असल्यास वडील मुलगा एकत्र बसून स्वामी समर्थ चरित्राचं एक पान वाचा. एक विशेष उपाय, प्रत्येक गुरुवारी एका ताटात हळद, कुंकू, फुलं ठेवून स्वामींना नमस्कार करा आणि म्हणावं, स्वामी, या घरातील कलह दूर करा आणि प्रेम वाढवा. आईची कुटुंबासाठी प्रार्थना. स्वामी, माझ्या घरात पुन्हा आनंद नांदो. वडील आणि मुलगा या दोघांच्या मनातील राग, मतभेद संपवा. त्यांच्या नात्यात पुन्हा प्रेम, आदर आणि समाधान आणा. तुमच्या कृपेने आमचं घर शांतिमय होऊ द्या. ओम श्री swami samarth. vastu उपाय घरात प्रेम आणि शांतीसाठी. स्टेप 1, देवघराची दिशा आणि ऊर्जा सुधार. देवघर ईशान्य नॉर्थ ईस्ट कोपऱ्यात असावा. स्वामी समर्थांचा फोटो, मूर्ती पूर्वेकडे तोंड करून ठेवावा. रोज सकाळी आणि संध्याकाळी दिवा लावा. घृताचा दीप सर्वोत्तम. देवघरात नेहमी प्रकाश, स्वच्छता आणि शांतता ठेवा. मंत्र ओम श्री स्वामी समर्थाय नमः सकाळ संध्याकाळ 11 वेळा जप. स्टेप 2, वडील मुलाच्या बसण्याची जागा सुधार. जर शक्य असेल तर वडील आणि मुलगा घरात बसताना एकाच दिशेने तोंड करून बसावेत, दोघेही उत्तर किंवा पूर्वेकडे तोंड करून. वडिलांच्या आसनाखाली पिवळा रंगाचा कपाळा आणि मुलाच्या आसनाखाली हिरवा रंगाचा कपाळा ठेवा. हे गुरु आणि बुध ग्रह संतुलित ठेवतात, संवादात सौम्यता येते. स्टेप 3, घरातील भिंतींचे रंग. ज्या खोलीत जास्त भांडणं होतात त्या ठिकाणी फिकट पिवळा, फिकट हिरवा किंवा क्रीम रंग वापरा. काळा, निळा किंवा गडद लाल रंग टाळा, ते उग्र ऊर्जा निर्माण करतात. स्टेप 4, नम्रता आणि संवादासाठी प्रतीक. वडील आणि मुलाच्या खोलीच्या दरम्यानच्या भिंतीवर एक स्वामी समर्थांचा फोटो किंवा श्रीयंत्र टांगावा. तो फोटो रोज सकाळी पुसून ताज्या फुलांचा हार लावा. हळूहळू घरातील कंपने बदलतात आणि संवाद शांत बनतो. स्टेप 5, घरातील कलह दूर करण्यासाठी उपाय. दर गुरुवारी घरात थोडं गायचं तूप अधिक कपूर यांचं दीप लावा आणि स्वामी समर्थांचा जप करा. ओम दत्तात्रेय नमः हा मंत्र 9 वेळा म्हणा. घरातल्या प्रत्येक खोलीत थोडं गंगाजल शिंपडा. ही पद्धत नकारात्मक ऊर्जा काढते.
स्टेप 6, एकत्रतेचा उपाय. प्रत्येक रविवारी सकाळी वडील आणि मुलाने मिळून 5 मिनिटं देवासमोर बसावं, काही न बोलता फक्त शांत प्रार्थना करावी. नंतर आईने त्यांना प्रसाद द्यावा. बोट. हा तीन व्यक्तींचा त्रिकूट उपाय आहे, प्रेम आणि क्षमा वाढवतो. स्टेप 7, वस्त्र आणि दिशा उपचार. वडिलांनी गुरुवारी पिवळा कपडा, मुलाने बुधवारी हिरवा कपडा परिधान करावा. वडिलांच्या बेडरूममध्ये नेहमी पूर्वेकडे उघडणारी खिडकी ठेवा, सूर्योदयाची ऊर्जा शांतता आणते. स्टेप 8, घरात शांतीचं प्रतीक ठेवा. तुळशीचं रोप घराच्या ईशान्य किंवा पूर्वेकडे ठेवा. लहानसा घंटा, बेल दर दिवशी देवघरात वाजवा, नकारात्मक कंपन दूर जातात. ओम श्री स्वामी समर्थाय नमहा जप सुरू ठेवा, स्वामींची कृपा नक्की मिळते. स्वामींची विशेष प्रार्थना अंतात म्हणायची: स्वामी, माझ्या घरात पुन्हा प्रेम नांदो. वडील आणि मुलाच्या मनातील अहंकार दूर करा. तुमच्या कृपेने आमचं घर आनंदमय आणि शांततेने भरून जावो. ओम श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला स्वामी समर्थांची कृपा आपल्या घरात अनुभवायची असेल, तर या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि पुढचे भक्तिमय व्हिडिओ चुकवू नका. ओम श्री स्वामी समर्थ. प्रेम, श्रद्धा आणि स्वामींचं नाम हेच घरातील खरी शांतता. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.